लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. नुकताच भाजपकडून लोकसभेच्या वीस जागांसाठी यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार कपिल पाटील यांनाच पुन्हा संधी देण्यात आली आहे. मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर पुन्हा एकदा कपिल पाटील हे या निवडणुकीत विजयी होतील असा विश्वास भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटील यांनी स्थानिक नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्यात. यामध्ये प्रामुख्याने भिवंडी लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील मुरबाड विधानसभा क्षेत्रात आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. नुकताच त्यांनी मुरबाड येथे कार्यकर्ता मेळावा घेतला होता. त्यानंतर आता बदलापूर आणि बदलापूर ग्रामीण परिसरातील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. महाविजय दोन हजार चोवीस अंतर्गत बदलापूर येथे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला स्थानिक सर्वच नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. अब की बार चारसो पारचा नारा देत भाजपचा महाविजय येत्या निवडणुकीत घडवून आणण्याचा संकल्प यावेळी खासदार कपिल पाटील यांनी बोलून दाखवला. त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभा मतदारसंघात अब की बार एक लाख पारचा देखील त्यांनी नारा दिलाय. यावेळी मतदारसंघातून एक लाख वीस हजार मतांनी निवडून येण्याचा निश्चय त्यांनी केलाय आणि तसे आवाहन कपिल पाटील यांनी कार्यकर्त्यांना केलंय. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींकडून आपल्याला पुन्हा संधी देण्यात आली याकरता त्यांनी सर्वांचे आभार मानलेत.
महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने महायुती वीस उमेदवार भारतीय जनता पक्षाचे जाहीर झालेले आहेत. त्यापैकी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी धन्यवाद देतो महायुतीच्या सगळ्या नेत्यांना. बदलापूरमध्ये आमच्या मित्र पक्षांनी वामन म्हात्रे यांनी खऱ्या अर्थाने पुढाकार घेतला आणि सगळ्यात आधी उमेदवारी जाहीर होण्याच्या पूर्वी बैठक लावली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही सगळ्या मित्र पक्षांना सोबत घेऊन बैठक लावली. आज आपण टीव्ही मध्ये बघत आहोत की सन्माननीय राजसाहेबांनी अमित भाई शाह यांची भेट घेतली, त्यांचा निर्णय अजून व्हायचा आहे, दोन दिवसात निर्णय होईल, पण त्यांच्या येण्याने निश्चितपणाने महायुती अजून भक्कम होणार आहे. आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जो संकल्प केलेला आहे पंचेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जिंकण्याच्या, कदाचित त्याच्यापेक्षा आकडा पुढे जाऊन महा-, महायुतीचा मोठा विजय या महाराष्ट्रामध्ये होऊन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी महाराष्ट्र भरीव योगदान आपल्या महाराष्ट्राच्या माध्यमातून देणार आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला माझ्या लोकसभा क्षेत्रातील मतदारांना विनंती करतो की गेल्या दहा वर्षामध्ये आपण मला काम करण्याची संधी दिली, ते संधीचं सोनं करून लोकसभा क्षेत्रामध्ये पस्तीस हजार कोटीची कामं आपण मंजूर करून आणली. ती काही कामं पूर्ण झाली, काही सुरू आहेत, काही सुरू व्हायची आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण मला या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वीस मे रोजी मतदान करून पुन्हा लोकसभेवर जाण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळावी, जेणेकरून आपली मला सेवा करता येईल. यासाठी आपण कमळाच्या समोर वीस मेला बटन दाबून मला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवावं अशी आपल्याला आग्रहाची विनंती.
आयोजित या महाविजय दोन हजार चोवीस मेळाव्याला माजी मंत्री जगन्नाथ पाटील, त्याचप्रमाणे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी नगराध्यक्ष राम पातकर, माजी नगरसेवक रमेश सोळसे, माजी नगरसेविका हर्षदा सोळसे, शहर अध्यक्ष संजय भोईर, माजी नगरसेवक शरद तेली, माजी नगरसेवक शरद म्हात्रे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.